आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि बघा, गणपती बाप्पांची सेवा जी आहे तर ती आपल्याला नक्कीच अनंत चतुर्दशीपर्यंत करायची आहे. भाद्रपद महिन्यामध्ये जर आपण गणपती बाप्पांची सेवा केली तर याचे अनेक शुभ फळं आपल्याला प्राप्त होतात, कारण भाद्रपद महिन्यामध्येच गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे. त्यामुळे बघा, भाद्रपद महिना हा गणेशाला समर्पित महिना आहे. त्यामुळे या 10 दिवसांमध्ये म्हणजेच या अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला गणपतींना आवडणारी जे काही गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. आणि बघा, गणपतींना प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात प्रभावी जे कोणतं काम असेल ते म्हणजे गणपती बाप्पांना आवडणारे नैवेद्य त्यांना दाखवणे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे नैवेद्य सांगणार आहेत की जे गणपती बाप्पांना आपल्याला न विसरता या अनंत चतुर्दशीपर्यंत अवश्य दाखवायचे आहे. तुम्ही या दिवसांमध्ये म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुमच्या वेळेप्रमाणे हे नैवेद्य बनवा आणि गणपती बाप्पांना ते नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत. तुमच्या घरच्या गणपतींना हे दाखवले तरी चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये गणपती बाप्पांना हे नैवेद्य दाखवले तरीही चालेल, पण न विसरता सर्वांनी या प्रकारे हे नैवेद्य दाखवायचे आहेत. बघा, जर आपण गणपती बाप्पांना आवडणारे हे 7 पदार्थ किंवा 7 नैवेद्य जर दाखवले तर बघा, गणपती बाप्पांची विशेष कृपा त्या भक्तांवर होते आणि याचे शुभ फळ, शुभ लाभ आपल्याला भविष्यकाळामध्ये प्राप्त होतात. त्यामुळे बघा, जरी तुम्हाला उपाय करणं किंवा इतर सेवा करणं शक्य नाही आहे तर तुम्ही नक्की हे गणपती बाप्पांचे आवडीचे 7 नैवेद्याचे प्रकार बनवण्याचा प्रयत्न करा. याच्यातील जमतील तेवढे तरी तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करा. आता बघा, हे तुम्ही शक्यतो तुमच्या हाताने बनवा. काही जण विकत आणून पण हे जे पदार्थ आहेत तर ते नैवेद्य म्हणून दाखवतात, तसं पण चालेल तुम्हाला जर वेळ नसेल तर. पण तुम्हाला यामधले जेवढे बनवणं शक्य आहे पदार्थ तेवढे अवश्य तुम्ही स्वतःच्या हाताने बनवा आणि बाप्पाला ते नैवेद्य म्हणून दाखवा. बघा, हे अत्यंत शुभ समजलं गेलेलं आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही जर अशा प्रकारे हे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवा तर त्या घरामध्ये बाप्पांची कृपा तर अवश्य राहतेच, त्यांचा आशीर्वाद राहतो. शिवाय ते घर सुख समृद्धी धन धान्याने भरलेले राहते. त्या घरातील मुलांची चांगली प्रगती होते. त्या मुलांच्या प्रगतीमध्ये, त्या घरातील मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत नाहीत आणि जरी आलेले असतील तरी ते देखील भविष्यकाळामध्ये नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर त्या घरामध्ये आर्थिक प्रगती चांगली होते, धनसंपत्तीमध्ये वाढ होते, आरोग्याची प्राप्ती होते. त्यामुळे बघा हे नैवेद्य नक्की तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करा. तर आता मी तुम्हाला एक एक करून गणपती बाप्पांना आवडणारे जे नैवेद्य आहेत, पदार्थ आहेत ते सांगणार आहे. तर पहिला पदार्थ अर्थातच सगळ्यांना माहीत आहे, मोदक. मोदक तुम्ही तांदळाचे करू शकता, म्हणजे जे आवरण आहे मोदकांचं तर ते तांदळाचं किंवा गव्हाचं आवरण करून तुम्ही हे मोदक दाखवू शकता. दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे गूळ आणि ओला नारळ. तर गूळ आणि ओल्या नारळाचे पदार्थ तुम्ही करून गणपती बाप्पांना दाखवू शकता. म्हणजेच काय, जे मोदक आपण बनवतो तर गूळ, ओला नारळ हे टाकून आपण मोदक बनवत असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ओला नारळ आणि गूळ हे वापरून मोदक किंवा इतर पदार्थ तुम्ही बनवू शकता. ते गणपती बाप्पांचे विशेष आवडते पदार्थ आहेत. तिसरा पदार्थ आहे ते म्हणजे साजूक तूप. साजूक तुपाचा वापर तुम्ही गणपती बाप्पांच्या नैवेद्याच्या पदार्थांमध्ये अवश्य करायचा आहे. तुम्ही या दिवसांमध्ये जर घरामध्ये तूप बनवत असाल तर अवश्य पहिल्यांदा तुपाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवा किंवा ते जे तूप आहे अशा प्रकारे गूळ, ओला नारळ यांच्या मिश्रणामध्ये टाकून त्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना हा दाखवायचा आहे. कारण साजूक तूप हे गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे. चौथा पदार्थ आहे तर ते म्हणजे चुरमुरे. तुम्ही अवश्य गणपती बाप्पांना चुरमुरे हे अर्पण करायचे आहेत किंवा चुरमुऱ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यावर तुम्ही खडीसाखर किंवा गूळ गोड म्हणून देऊ शकता. अशी एक कथा आहे की कुबेर देवांनी गणपती बाप्पांना भोजनासाठी आमंत्रित केले तेव्हा कुबेरांनी अनेक प्रकारची पंचपक्वान्ने गणपती बाप्पांना खाण्यासाठी दिली, पण काही केल्या गणपती बाप्पांची भूक ही भागेना. तेव्हा कुबेरांनी चिंतित होऊन महादेवांना हा प्रकार सांगितला. तेव्हा महादेवांनी गणपती बाप्पांची भूक भागवण्यासाठी थोडेसे फुलवलेले तांदूळ गणपती बाप्पांना अर्पण केले आणि तेव्हा गणपती बाप्पांची भूक जी आहे तर ती भागली. आणि हे फुललेले तांदूळ म्हणजेच जे चुरमुरे असतात तर ते आहे. त्यामुळे चुरमुऱ्यांचा नैवेद्य अवश्य आपल्याला गणपती बाप्पांना हा दाखवायचा आहे. पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे केळी आणि रव्याचा शिरा. केळी घालून केलेला जो रव्याचा शिरा आहे तो बाप्पांना विशेष प्रिय आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही हा नैवेद्य देखील बनवून बाप्पांना दाखवायचा आहे. त्या पुढचा पदार्थ जो गणपती बाप्पांना प्रिय आहे तर तो म्हणजे पायस म्हणजेच खीर. तुम्ही तांदळाची किंवा गव्हाची खीर बनवून अवश्य गणपती बाप्पांना त्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. मग तुम्ही घरातल्या गणपतींना दाखवा किंवा मग बाहेर तुम्ही मंदिरामध्ये नेऊन दाखवला तरीही चालेल. आणि बघा, जरी गणपती तुमच्या घरामध्ये असतील किंवा नसतील तरी देखील तुम्ही हा नैवेद्य बनवून तुमच्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पांची मूर्ती फोटो आहे तिथे हा नैवेद्य अवश्य दाखवू शकता. असं काही नाही की गणपती बाप्पा म्हणजे त्यांची मूर्ती स्थापना केलेलीच पाहिजे असं नाही. जरी स्थापना केलेली असेल तरी तुम्ही हे पदार्थ बनवायचेच आहेत आणि नसेल तुम्ही स्थापना केलेली तरी देवघरामध्ये आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे किंवा मंदिरामध्ये तुम्ही तो ठेवू शकता. आता पुढचा जो पदार्थ आहे तर तो म्हणजे वरण भात आणि साजूक तूप. तर बघा, वरण भाताला पूर्ण अन्न असं म्हटलं जातं, त्यामुळे वरण भात आणि साजूक तूप हे बाप्पांचं प्रिय असं भोजन आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही महानैवेद्य करणार असाल गणपती बाप्पांसाठी तेव्हा वरण भात तूप हे करायला विसरू नका. किंवा तुम्हाला जर नैवेद्य दाखवायचा असेल आणि तुमच्याकडे वेळ कमी आहे तर वरण भात तूप याचा देखील तुम्ही नैवेद्य बनवून बाप्पांना दाखवू शकता. तो देखील बाप्पांना प्रिय असा पदार्थ आहे. आता पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मोतीचूरचे लाडू किंवा मग बेसन लाडू. यापैकी दोन्ही प्रकारचे कोणतेही लाडू तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. पुढचा जो पदार्थ आहे ते म्हणजे श्रीखंड. आम्रखंड किंवा श्रीखंड तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्याचबरोबर जी बासुंदी असते म्हणजे खव्यापासून माव्यापासून बनवलेले जे पदार्थ आहेत जसं की बासुंदी किंवा गुलाबजाम हे देखील तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे नारळी भात. नारळाच्या दुधामध्ये शिजवलेला भात, त्यामध्ये तुम्ही गूळ टाका किंवा साखर टाका आणि असा हा नैवेद्य आपल्याला बाप्पांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर गूळ, खोबरे आणि सगळ्या प्रकारचा सुकामेवा एकत्र करून त्याचा नैवेद्य देखील बाप्पांना दाखवला जातो. बऱ्याच भागामध्ये याला खिराफत असं देखील म्हणतात, तर तो देखील तुम्ही दाखवू शकता. तर मी पुढचा नैवेद्याचा प्रकार आहे ते म्हणजे पंचामृत. दह्यामध्ये थोडंसं तूप, त्याचबरोबर मध, दूध, साखर एवढं टाकून आपल्याला पंचामृत बनवायचं आहे आणि असा पंचामृताचा नैवेद्य देखील आपण गणपती बाप्पांना दाखवू शकतो. तो नैवेद्य देखील बाप्पांना प्रिय आहे आणि त्यानंतर घरातल्या सगळ्यांनी हा प्रसाद घ्यायचा आहे.
तुम्हाला सांगितलेलं आहे की कुठले कुठले नैवेद्य बाप्पांना प्रिय आहेत, तर नक्कीच तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत हे कधीही बनवण्याचा प्रयत्न करा. जमेल तेवढे तुम्ही पदार्थ बनवा आणि बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा व्हिडिओ पोहोचेल.